जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ.
तिथं विक्रमदादा सावंत यांनी तिथं आलं होतं. आम्ही सर्व तिथं भक्तांनी सांगितलं की तिथं देवात जोर चिखल वगैरे होत असते, त्यासाठी तिथं पेविंग ब्लॉकची ॲडजस्ट करून द्या म्हणून ते आमदार फंडातून इथं पेविंग ब्लॉक करून दिले आहे सगळ्यांना. आणि इथं महाप्रसाद पण आहे, दररोज कार्यक्रम पण होत असते, शादी कुठला तरी शुभ कार्यक्रम होत असते.
विक्रमदादाच्या फंडातून प्लेइंग गुरु बसवेश्वर मठात प्लेइंग बॉक्स बसून मिळाले. अगोदर याच्या अगोदर अ, चिखल होत होते. इथं गुरु बसवेश्वर मठ मध्ये दररोज दासोह चालतोय, त्रास होत होते, राड होत होते. प्लेइंग बॉक्स बसून मिळाल्याबद्दल आता.